नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी कृषी मित्र ज्ञानेश्वर फुके ह्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हरभरा पिकाविषयी शेंडा खुडणीबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. शेतकरी बंधूंनो, हरभरा पिकाची पेरणी ही जवळपास अ, रब्बी हंगामातील पूर्ण झालेली आहे. त्यामुळं शेतकरी बंधूंनी पहिल्या वीस ते पंचवीस दिवसाचा हरभरा प्लॉट झाल्यानंतर पहिली फवारणी ही करणं या ठिकाणी आवश्यक आहे. त्यामध्ये हरभरा पिकाला मर रोगाचं प्रमाण हे जास्त येत असतं, त्यामुळं चांगल्या कंपनीचं ब्रँडेड बुरशीनाशक हे हरभरा पिकासाठी घेणं गरजेचं आहे. त्यासोबत एक चांगलं कीटकनाशक देखील आपण हरभरा पिकाच्या फवारणीसाठी घेऊ शकता आणि त्यानंतर दुसरं एक अ, तिसऱ्या नंबरचं टॉनिक हे आपण अ, हरभरा पिकासाठी, अशा तीन कॉम्बिनेशनची फवारणी हरभरा पिकासाठी आपण आवश्यक पहिली घ्यावी. आणि त्यानंतर हरभरा पिकाविषयी दुसरा सातत्याने विचारला जाणारा शेतकऱ्यांचा एक प्रश्न असतो की हरभरा पिकाची शेंडे खुडणी केली पाहिजे की नाही केली पाहिजे, असा सातत्याने प्रश्न या ठिकाणी विचारला जातो. शेतकरी बंधूंनो, तर अ, हरभरा पिकाची पंचवीस ते तीस दिवसाचा हरभरा प्लॉट झाल्यानंतर शेंडे खुडणी ही अवश्य करणं या ठिकाणी गरजेचे आहे. की जर आपण या ठिकाणी अशी शेंडे खुडणी केली तर हरभराचं जी वाढ आहे ही वाढ होत असताना याला फांद्या फुटतात आणि डेरेदार झाड होऊन अ, झाडाची उगम क्षमता चांगली होते. त्यानंतर माल भरण्याचं काम देखील हे या ठिकाणी होत असतं. त्यामुळं सर्व शेतकरी बांधवांना मी सांगू शकतो की आपण सर्वांनी हरभरा खुडणी ही केली पाहिजे. मार्केटमध्ये हरभरा खुडणी करण्यासाठी आपल्या बॅटरी पंपला या ठिकाणी एक अ, नवजल सारखं समोरून एक यंत्र भेटतं, त्यांनाही आपण एक समान हरभरा खुडणी ही करू शकतो. हेच या व्हिडिओच्या माध्यमातून मी शेतकरी बांधवांना सांगतो. धन्यवाद.